नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील अत्यंत धार्मिक वृत्तीचे होते आणि त्यांनी बाबासाहेबांना धार्मिक स्थितीतच लहानाचे मोठे केले होते. बाबासाहेबांना लहानपणीच आपल्या वडिलांच्या धर्मजीवनातही काही विसंगत्या आढळल्या. बाबासाहेबांचे वडील रामजी बाबा हे कबीरपंथी होते, त्यामुळे त्यांचा मूर्तिपूजनावर विश्वास नव्हता. रामजी बाबांनी कबीरपंथाची सर्व पुस्तके वाचून काढली होती. त्याचबरोबर नित्यनियमाने रोज झोपायला जाण्यापूर्वी रामायण, महाभारतातील काही उतारे घरी येणाऱ्या सर्व लोकांना तसेच घरातील सर्व मंडळीला वाचून दाखवायला ते बाबासाहेबांना आणि त्यांच्या थोरल्या भावाला सांगत असत. हा प्रकार बरीच वर्षे सुरू होता. बाबासाहेबांनी चौथीची परीक्षा उत्तीर्ण झाल्यावर जातीच्या लोकांना ती घटना जाहीर सभेतून कौतुक करण्यासारखी वाटली, पण बाबासाहेबांच्या वडिलांनी या गोष्टीला परवानगी दिली नाही. यामुळे बाबासाहेबांच्या डोक्यात वेगळीच हवा शिरेल अशी त्यांची धारणा होत होती. शिवाय एक परीक्षा पास होण्यापलीकडे बाबासाहेबांनी विशेष काय केले होते असे रामजीबाबांना वाटत असे. रामजीबाबांनी नकार दिल्याने नाराज झालेली मंडळी दादा केळुसकर यांच्याकडे गेली. केळुसकरांनी रामजीबाबांना भेटून त्यांचे मन वळविले आणि ते या प्रकरणाची सभा घेण्यास राजी झाले. दादा केळुसकर हे त्या सभेचे अध्यक्ष होते. त्यावेळी त्यांनी बाबासाहेबांना स्वतः लिहिलेले बुद्ध जीवनावरील पुस्तक भेट म्हणून दिले. बाबासाहेबांनी ते पुस्तक उत्सुकतेने वाचले आणि त्यातील काही प्रसंगांनी अक्षरशः भारावूनही गेले. आपल्या वडिलांनी आपल्याला यापूर्वीच बौद्ध वाङ्मयाचा परिचय का घडून दिला नाही असे बाबासाहेबांना वाटू लागले आणि त्यांनी रामजी बाबांना सरळ विचारले की ज्या ग्रंथात केवळ ब्राह्मण आणि क्षत्रिय यांचा गौरव आहे आणि शूद्र आणि अस्पृश्यांची नालस्ती केली आहे, ते महाभारत व रामायण यासारखे ग्रंथ तुम्ही मला वाचावयास काय सांगितले? रामजी बाबाला बाबासाहेबांचा हा प्रश्न रुचला नाही, पण मूर्खासारखे प्रश्न विचारू नकोस म्हणून त्यांनी त्याला गप्प केलं. रामजी बाबा स्वतःची हुकूमत गाजवण्याच्या वृत्तीचे होते, पण तरीही बाबासाहेब धैर्य करून त्यांच्याशी बोलत असत. बाबासाहेबांनी काही दिवसांनी पुन्हा त्यांना याबाबत विचारले. त्यावेळी रामजी बाबा म्हणाले, आपण अस्पृश्य जमातीचे आहोत आणि त्यामुळे तुला न्यूनगंड निर्माण होण्याची शक्यता आहे. महाभारत आणि रामायण यांच्या वाचनाने हा न्यूनगंड दूर होण्यास मदत होईल, कारण कर्ण हा अत्यंत लहान माणूस असून सुद्धा किती उंचीपर्यंत पोहोचला हे पाहण्यासारखे आहे. वाल्मिकी हा कोळी असूनही तो रामायणाचा कर्ता झाला. त्यामुळे तुझा न्यूनगंड दूर व्हावा म्हणून मी तुला रामायण महाभारत वाचाव्यास सांगितले. बाबासाहेबांना आपल्या वडिलाच्या या युक्तिवादात थोडेसे तथ्य आढळले.
रामजी बाबांनी जो युक्तिवाद केला होता त्यात बरेचसे तथ्य असले तरी त्या युक्तिवादाने बाबासाहेबांचे समाधान झाले नाही. महाभारतातील एकही व्यक्तिरेखा बाबासाहेबांच्या मनाला भुरळ घालू शकली नाही, हे बाबासाहेबांनी रामजी बाबांना स्पष्ट शब्दात सांगितले. भीम, द्रोण किंवा कृष्ण कुणीच पसंत पडले नाहीत. भीमाने द्रोण मला ढोंगी वाटतात, तर कृष्णाला लाडीलबाडी करण्यास कसला संकोच वाटला नाही. त्याचे सारे जीवन त्याच प्रकाराने भरले आहे. तसेच मला रामही आवडला नाही. त्याची शूर्पणखेशी वागणूक पहा, वाली सुग्रीव प्रकरणात त्याची वर्तवणूक पहा आणि सीतेला त्यांनी दिलेली क्रूर वागणूक पहा, असे बोलून बाबासाहेबांनी आपले स्पष्ट मत रामजी बाबाकडे व्यक्त केले. बाबासाहेबांच्या बोलण्यावर रामजी बाबा चूप राहिले. ते त्यावर काहीच बोलले नाहीत. शिवाय त्यांना कळून चुकले की बाबासाहेबांच्या मनात आता बंड उद्भवलेले आहे, हे त्यांच्या लक्षात आले आणि त्यामुळेच बाबासाहेब बुद्धाकडे वळाले. इतर व्यक्तिरेखांशी साम्यभेदाने त्या वयातही बाबासाहेबांना बुद्ध आवडला. बुद्ध आणि त्यांचा धम्म याविषयी बाबासाहेबांची उत्सुकता ही अशीच लहानपणापासूनच निर्माण झालेली आहे. बुद्ध आणि धम्म हे पुस्तक लिहिण्याची प्रेरणासुद्धा बाबासाहेबांना निराळ्या कारणाने मिळाली. एकदा कलकत्त्याच्या महाबोधी सोसायटीच्या मुखपत्राच्या संपादकांनी 1951 साली बाबासाहेबांना वैशाखी विशेषांकासाठी खास लेख लिहिण्यास सांगितले होते. त्या लेखात बाबासाहेबांनी असा युक्तिवाद केला होता की विज्ञानाने जागृत झालेला समाज स्वीकारेल असा बुद्ध धर्म हा एकमेव धर्म आहे, त्याविना हा समाज नष्ट होईल, असे विवेचन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या लेखामध्ये केले होते. या आधुनिक जगात बुद्ध धर्म हा असा एक धर्म आहे जो मानवजातीचे रक्षण करू शकेल. बाबासाहेब म्हणतात, बौद्ध धर्माची प्रगती अत्यंत हळू झाली. याचे कारण त्यांचे वाङ्मय इतके आहे की ते कोणी वाचू शकणार नाही आणि इतराप्रमाणे त्याचा स्वतःचा असा सदृश्य ग्रंथ नाही. बाबासाहेबांनी तो लेख लिहिताच तशा प्रकारचा आपण ग्रंथ लिहावा त्याविषयी अनेकांनी बाबासाहेबांना पत्रांनी कळविले आणि त्या पत्रानुसारच बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ लिहिण्याचे बाबासाहेबांनी मनावर घेतले आणि लिहिलेल्या आपल्या बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाबद्दल बाबासाहेब म्हणतात, हा ग्रंथ किती चांगला उतरला आहे हे वाचकांनीच ठरवायचे आहे. या ग्रंथात मी काही नवीन सांगितले आहे असा माझा दावा नाही. मी फक्त बुद्ध विचाराचे संपादन केले, त्याची मांडणी वाचकांना आवडेल असा मला विश्वास वाटतो. मी ते सारे सोपे आणि सहज समजेल अशा शब्दात मांडले आहे. मित्र हो, बाबासाहेबांनी आपल्या सर्व अनुयायांना साध्या सोप्या भाषेत बौद्ध धर्माचे सम्यक ज्ञान व्हावे यासाठी बाबासाहेबांनी जी 3 पुस्तके लिहिली आहेत त्यापैकी बुद्ध आणि त्यांचा धम्म हे एक पुस्तक आहे.
तर इतर दोन पुस्तके म्हणजे एक बुद्ध आणि कार्ल मार्क्स आणि दुसरे प्राचीन भारतातील क्रांती आणि प्रतिक्रांती हे ग्रंथ वेगळे लिहून प्रसिद्ध केलेले आहेत. मित्र हो, व्हिडिओमधील माहिती आपणास कशी वाटली अवश्य कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रबांधवांना शेअरही करा. तुमचा एक लाईक आणि एक कमेंट्स आम्हाला प्रेरणा आणि ऊर्जा देतात. म्हणून एक लाईक आणि कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. जय भीम, जय बुद्धाय.